सर, अंगात नाही ताकद, दिवसभर येतो थकवा.
ही तर हिमोग्लोबिनच्या कमीची लक्षणं आहेत. यावर आहे ना जीवन ऊर्जेचा उपाय. मंडईतून एक बीट आण, बीट वाफवून घे, बीटचं साल काढ आणि बारीक किसून त्यात एक मिरची चिरून टाक. त्यानंतर एक चमचा शेंगदाण्याचं कूट आणि थोडं मीठ टाक. त्यात आता हिंग, जिरे, कढीपत्त्याची फोडणी दे. वरून थोडी कोथिंबीर टाक आणि शेवटी 4 चमचे दही टाक. व्यवस्थित मिक्स कर आणि बघ, रक्त वाढवणारी बीटची कोशिंबीर झाली तयार. हिला महिनाभर खाल्ल्याने हिमोग्लोबिन वाढतं, कमजोरी दूर होते. दह्यामुळे हाडांना कॅल्शियम आणि व्हिटॅमिन बी मिळतं. बीटमध्ये आयर्न असतं, त्यामुळे महिनाभरातच हिमोग्लोबिनची चिंता कायमची मिटून जाईल. सर्वांना हा उपाय सांग, कारण जीवनसत्वांच्या अभावी आज भारतात हाडांचे आजार प्रचंड प्रमाणात वाढलेत आणि भारतीयांची कमकुवत हाडे मजबूत करणं हे जीवन ऊर्जाचं ध्येय आहे. जर सतत थकवा येत असेल, कमजोर येत असेल, तर मित्रांनो, तुम्ही हा उपाय नक्की करून बघा आणि जीवन ऊर्जेचे नैसर्गिक उपाय जास्तीत जास्त शेअर करा. जीवन ऊर्जा आहे गुडघेदुखी बरी करणारी एक खरी संजीवनी.